ज्या नक्षत्रात जन्म झाल्यास शुभ मानलं जातं, ज्या नक्षत्राला म्हाताऱ्याचा पाऊस असं म्हटलं जातं, त्या नक्षत्राचं नाव आहे पुष्य नक्षत्र. साधारण एकोणीस जुलैला सुरू झालेलं हे नक्षत्र दोन ऑगस्टला संपलं. यावर्षी या नक्षत्राचं वाहन होतं बेडूक आणि बेडकाला पाऊस प्रचंड आवडतो. म्हातारा म्हणजे अनुभवानी सिद्ध झालेला असा व्यक्ती, त्यामुळे या नक्षत्रात पडणारा पाऊस हा आपल्या पिकासाठी लाभदायक असतो. परंतु गंमत अशी झाली की यावर्षी या नक्षत्राबरोबर आलेलं वाहन हे पावसाचं होतं. त्यामुळे साधारण वीस ते चोवीस आणि पंचवीस ते एकोणतीस जुलैला सगळीकडे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि महालक्ष्मी कालनिर्णयामध्ये या संदर्भात पूर येण्याची शक्यता अगोदरच वर्तवली होती. नक्ष अधिक तारा म्हणून नक्षत्र हा शब्द तयार झालेला आहे, म्हणजेच ताऱ्यांचा नकाशा. आपल्या पूर्वजांनी अनेक अभ्यास, निरीक्षण आणि गणित करून हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यामुळे हे वैज्ञानिक आहे का, हे थोतांड आहे असं कृपया करून म्हणू नका. याला पुन्हा अभ्यासनाची आणि पुन्हा नव्याने मांडण्याची गरज जरूर आहे. नक्षत्रांविषयीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला जरूर व्हिजिट करू शकता. आपल्याला या संदर्भात अधिक माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.